नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची किती आवक होत आहे, हरभऱ्याला काय दर मिळत आहेत व हरभऱ्याला सर्वात जास्त दर कोणत्या बाजार समितीमध्ये मिळत आहेत जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती अकोला प्रत लोकल 1974 क्विंटलची आवक, किमान दर 5005, सर्वसाधारण 5630 तर कमाल दर 5720 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती जालना प्रत लोकल 795 क्विंटलची आवक, किमान दर 4800, सर्वसाधारण 5575 तर कमाल दर 5650 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती धामणगाव रेल्वे प्रत चाफा 2500 क्विंटलची आवक, किमान दर 5440, सर्वसाधारण 5650 तर कमाल दर 5835 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर खामगाव बाजार समिती प्रत चाफा 1294 क्विंटलची आवक, किमान दर 5375, सर्वसाधारण 5612 तर कमाल दर 5725 रुपये प्रति क्विंटल आहेत. चांदूर बाजार समिती प्रत लोकल 863 क्विंटलची आवक, किमान दर 5500, सर्वसाधारण 5650 तर कमाल दर 5700 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर दोंडाईचा बाजार समिती प्रत बोल्ड 680 क्विंटलची आवक, किमान दर 5500, सर्वसाधारण 6300 तर कमाल दर 6400 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती चोपडा प्रत बोल्ड 550 क्विंटलची आवक, किमान दर 5999, सर्वसाधारण 6490 तर कमाल दर 6600 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती चोपडा प्रत जंबू 250 क्विंटलची आवक, किमान दर 9000, सर्वसाधारण 9300 तर कमाल दर 9876 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, असे आहे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.